नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. स्वामींची छाया या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. दैनंदिन जीवनामध्ये आपण रोज देवांची पूजा करतो. देवपूजा करताना आपल्याला काही संकेत पण मिळत असतात, तर ते संकेत आपले कोणते आहेत आणि काय आहेत हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. जर दररोज देवपूजा करीत असताना जर तुमच्यासोबत असं काही घडत असल्यास तर तुमच्यासोबत समजा की साक्षात देवता आहेत आणि साक्षात स्वामी तुमच्यासोबत आहेत. कारण शास्त्रानुसार भाग्यवान लोकांना देवपूजा करताना असे काही विशेष संकेत असतात जे दैवी संकेत मानले जातात आणि या संकेतानुसार आपण ओळखू शकतो की आपल्याबरोबर स्वामी आहेत का. याशिवाय सर्व देवी देवतांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. तर तुम्हाला असे काही संकेत सांगणार आहे आणि त्या संकेतावरून खास करून जेव्हा आपण सकाळ संध्याकाळ पूजा करत असतो, देवपूजा करत असतो किंवा सेवा करतो तेव्हा आपल्याला हे संकेत आपल्याला मिळत असतात. तर तुम्ही या संकेतानुसार ओळखू शकता की श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा तुमच्यासोबत आहे की नाही. तर आपण आपला जेव्हा देवपूजा करतो तेव्हा आपण अगरबत्ती लावतो. तर मग अगरबत्ती लावली असताना अगरबत्तीचा धूर हा संपूर्ण घरामध्ये, संपूर्ण रूममध्ये पसरलेला असतो. आम्हाला जाणवत असेल तर त्यातून तुम्हाला एक वेगळी सकारात्मक ऊर्जा मिळत असेल किंवा सकारात्मकता मिळत असेल. त्यात समजून जावं की त्या देवतांची आणि स्वामींची कृपा तुमच्यावर झालेली आहे. याशिवाय तुमची देवपूजा झाल्यावर लगेच कोणतरी तुमच्या दारावरती कोणी गरीब व्यक्ती येतो, कोणी पैसे मागणाऱ्याला किंवा गरीब व्यक्ती आला तरी समजावे की ते एक गरीब व्यक्ती आणि तो मागणाऱ्यामध्ये देवता दारापुढे आले आहे. त्यामुळे अशा व्यक्तीला रिकामे कधीच तुम्ही पाठवू नका. त्याला काही ना काही नक्की धान्य जेवायला द्या, धान्य द्या किंवा पैसे द्या किंवा नक्की जेवायला सुद्धा द्या. तसेच पुढचे संकेत म्हणजे जेव्हा आपण देवपूजा करतो तेव्हा आपण नक्की दिवा लावत असतो, तर त्या दिवाची ज्योत आपोआपच वेळ जशी म्हणजे काही वेळा मोठी होते तर काही वेळा लहान होते. हे सुद्धा एक दैवी संकेत आहेत. देवता आपल्यासोबत आहेत. याशिवाय काही वेळेस आपल्या स्वप्नात सुद्धा देवता येत असतात, श्री स्वामी समर्थ येत असतात. अन्य किंवा अन्य देवी म्हणजे तुमची कुलदेवी, देवता, गुरु येत असतात तरी हे सुद्धा संकेत आहे की त्यांची कृपा तुमच्यावरती झालेली आहे, ते आपल्याबरोबर सोबत आहेत. तर हे विशेष संकेत सुद्धा तुमच्यासोबत होत असतील किंवा तुम्हाला आसपास सकारात्मक जाणवत असेल तर समजून जा की तुम्ही स्वामी समर्थांची किंवा इतर देवी देवतांची तुमच्या विशेष कृपा आहे.
आपल्या आयुष्यामध्ये सुख हे प्रत्येकाला हवं असतं. सुख, शांती, समृद्धी हवी असते. त्यासाठी प्रत्येकजण पूजा अर्चा ध्यान करतो. जेव्हा पूजेदरम्यान काही संकेत मिळतात तेव्हा देव आपली प्रार्थना ऐकतोय असा विश्वास आपल्यामध्ये निर्माण होतो. करोडो लोकांच्या आयुष्यामध्ये प्रेरणा देणारे स्वामी समर्थ महाराज पूजेदरम्यान मिळणाऱ्या काही खास संकेताबद्दल सांगतात. आपली पूजा यशस्वी झाली आहे आणि देव आपल्या भक्तीवर प्रसन्न आहे हे आपल्याला पावलोपावली स्वामी समर्थ महाराज प्रचिती देत असतात. जेव्हा एखादा भक्त पूर्ण भक्तीने आणि श्रद्धेने पूजा करतो तेव्हा देव किंवा देवी त्यांच्यावर भक्तीनं प्रसन्न होतात. प्रेमानंद महाराज सांगतात की पूजेदरम्यान दिव्याची ज्योत अचानक उंच होऊ लागली तर एक ते महत्त्वाचे संकेत मानले जाते. याचा अर्थ देवाने तुमची हाक ऐकली आहे आणि तुमच्या भक्तीवरती ते प्रसन्न आहेत. हे चिन्ह दर्शवते की देव तुमच्यासोबत आहे आणि तुमची पूजा स्वीकारली गेली आहे. डोळ्यातून अश्रू येणे. जेव्हा भक्तांची खूप भक्ती खोल गेलेली असते, तो खऱ्या मनाने देवाशी जोडलेला असतो, तेव्हा पूजेदरम्यान त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू येऊ शकतात. हे अश्रू केवळ दुःख किंवा वेदनाचे नसतात, तर ते एक प्रकारचे आध्यात्मिक आनंदाचे प्रतीक असतात. अशा या परिस्थितीमध्ये भक्तांची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होण्याची शक्यता असते. जेव्हा आपण देवाला पूर्णपणे आपला विश्वास आणि श्रद्धा व्यक्त करतो तेव्हा देव आपली प्रार्थना ऐकतो, आपली इच्छा ऐकतो. देवीच्या फोटोवरील फुले खाली पडणे हा एक खूप खूप आपल्या कुलदेवीचा एक संकेत असतो. एक महत्त्वाचे संकेत म्हणजे देवाच्या फोटोवरील खाली फूल पडणे. पूजा करताना देवांच्या फोटोवरील फुले अचानक खाली पडले तर ते एक शुभचिन्ह आहे. ही घटना दर्शवते की देव तुमच्यासोबत आहे आणि तो तुमच्या मेहनत आणि भक्तीवरती आनंदी आहे. हे तुमच्या आयुष्यात आणि यश आणि समृद्धी येणार असल्याचे किंवा चांगली बातमी मिळणार आहे हे देखील दर्शवते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, तुमच्या आयुष्यामध्ये पण असे संकेत तुम्हाला स्वामी समर्थ महाराज देत असतील तर महाराज तुमच्यासोबत नेहमीच असतात म्हणून तुम्हाला प्रचिती देत आहेत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. जर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला अजून कुठले व्हिडिओ जर पाहिजे असतील तर त्यासाठी आम्ही नक्की व्हिडिओ नवीन बनवू. त्यासाठी तुम्ही मला कमेंट करून प्रश्न नक्की टाका. श्री स्वामी समर्थ.